मित्रांनो, आज आपल्या कासामध्ये फेस्टिवल या ठिकाणी आपले महाराष्ट्राचे गाजलेले सिंगर दोघं पण दादूस आणि दादूस नावाने आणि जगदीश पाटील सर या नावाने त्यांना ओळखले जातं, फेमस महाराष्ट्रामध्ये आहे आणि आज ते आपल्या कासामध्ये लाईव्ह सिंगिंग करणार आहे. तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही पण पाहण्यासाठी नक्कीच या. आणि आपले बेलकर सर ते सुद्धा आहेत आणि बाकीचे सर इकडे सर्वच आहेत. तर थोडी आम्हाला माहिती द्या ना सर तुमच्याकडून.
नमस्कार, मी आपला सर्वांचा लाडका गायक बिग बॉस नमस्कार करतोय. आज कासा फेस्टिवल येण्याची संधी लाभली, खूप धमाल करूया. ज्या गीतांना तुम्ही आतापर्यंत प्रेम करता, ती गाणी आज आम्ही या ठिकाणी गाणार आहोत. मी आहे तसंच आपल्यासोबत सगळ्यांचा लाडका
मी साईभक्त जगदीश पाटील. मी आज आलेलो आहे. हे कासा फेस्टिवल हे पहिलं वर्ष आहे, पण असं वाटतंय बघून, ही गर्दी बघून तर नक्कीच याची हाफ सेंचुरी झाली आहे, 50वं वर्ष असं वाटतंय. सर्व आयोजकांच्या वतीनं कासा फेस्टिवल समितीचं मी मनापासून, मी आणि दादूस मनापासून हार्दिक स्वागत करतोय आणि या सोहळ्यासाठी आलेल्या सर्व समाजाच्या लोकांचं मनापासून हार्दिक स्वागत करतोय. धन्यवाद.
आणि आमचे विपुल दादा जाम बिझी आहे वाटतं.
मॅडम, हाय करा मॅडम. मॅडम.
विपुल दादा जाम बिझी आहे, फार मेहनत करतो.
आणि मेगा सिंगर सुद्धा आलेले आहेत, लंडन रिटर्न.
नमस्कार.
मागून मागून.
मॅडम बोला, 5 मिनिटं बोला जरा.
खूप खूप छान वाटतंय. सर्वात प्रथम सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानते आणि तुमच्या सगळ्यांचं सुद्धा. आणि हे प्रेम असंच चांगलं चालू राहू दे. जसं मी बघते बाहेर खूप छान गर्दी आहे. हीच गर्दी जी आत्ता दिसते ती पुढेही दिसली पाहिजे आणि ही परंपरा आपण अशीच पुढे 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 घेऊन जाऊ आणि आजचा कार्यक्रमही छान करू आणि पुढचे सगळे कार्यक्रम आपण खूप खूप छान करू. मान्यवरांना सगळ्यांना माझा खूप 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 नमस्कार. Thank you so much.
मित्रांनो, महाराष्ट्रातले आपले गाजलेले सिंगर आता सांगितलं तर जगदीश पाटील सर आणि दादू आणि मॅडम, तर खूप छानपैकी या ठिकाणी लाईव्ह शो होणार आहे. तर तुम्ही कंटिन्यू पहा व्हिडिओ. व्हिडिओमध्ये मी दाखवणारच आहे तुम्हाला त्यांचं सिंगिंग. मस्त, thank you sir. खूप छानपैकी आम्हाला मार्गदर्शन तुम्ही दिलेलं आहे. तर असंच नक्कीच पुढच्या वर्षी पण चांगला आम्ही प्रयत्न करेल. ए वेसूबाई, ओ वेसूबाई, हाय कर.
थोडी जागा मोकळी.
अरे लाव के कडक.
Bring it on, baby.
पिऊन चेंज बाबा.